नम नमस्कार, मी ललिता आसटकर, जिल्हा परिषद वर्धा. आपण पोषण ट्रॅकरमध्ये बघितलेलं आहे की सर्वे हे जे नवीन मॉड्यूल आलेलं आहे त्याबद्दल बऱ्याचशा शंका कुशंका होत्या आणि ते त्या मॉड्यूलमध्ये आपण कसं काम करायचं, की नवीन प्रोफाईल कसं तयार करायचं, पोषण ट्रॅकरमधून प्रोफाईल कसं तयार करायचं, एक एक सदस्य कसं जोडायचा, ज्याला I C D एसच्या सेवा उपलब्ध आहेत त्याला होय कसं करायचं, अशापर्यंतचा सर्वे मॉड्यूलमधल्या आपण छोट्या बारीक सारीक गोष्टी जाणून घेतल्या. बऱ्याच मैत्रिणींचे, अंगणवाडी ताईंचे फोन येतात, त्या म्हणतात की मॅडम ह्या नवीन मोबाईलमध्ये आम्हाला लाईक आणि कमेंट्स करता येत नाही, आम्हाला येणाऱ्या अडचणी विचारता येत नाही. असं नो प्रॉब्लेम, तुम्ही कॉल करू शकता. त्यानंतर सांगितलेलं आहे की मॅडम काहीतरी चुका झालेल्या आहेत. मैत्रिणींनो, जो काम करतो त्याच्या हातनं चुका ह्या होतातच, त्यामुळे काम करताना चुकायला घाबरायचं नाही, आपलं काम मात्र प्रामाणिकपणे करत राहायचं. यामध्ये पण मॉड्यूलमध्ये सर्वे मॉड्यूलमध्ये काम करत असताना बऱ्याचशा ताईंनी चुकून काही कुटुंब Add झालेली आहेत, काही सदस्य Add झालेली आहेत, तर ते आता आपल्याला delete कसे करायचं आहे हे आपण बघूया. पुन्हा एकदा सांगते की पोषण ट्रॅकर ह्यामध्ये नवीन नवीन आवृत्ती येत असतात, तर प्ले प्ले स्टोअरवर जाऊन त्याला अपडेट सतत अपडेट करत राहायचं, त्यामुळे आपला फोनमध्येच बंद पडणार नाही आणि आपल्याला काम करायला सोपं जाईल. तर आपण आता बघूया की एखादं कुटुंब चुकून जर Add झालं असेल तर ते आपल्याला delete कसं करायचं आहे. तर हा नेहमीप्रमाणे आपला मोबाईल नंबर टाकून आपला पासवर्ड टाकायचा, त्याला लॉग इन करायचं. लॉग इन झालं, समोर ही स्क्रीन आली. स्क्रीनवरून आपल्याला डॅशबोर्डवरून पण आपल्याला सर्वेचं मॉड्यूल दिसतं, त्यावरती क्लिक करूनसुद्धा आपल्याला आपला सर्वे ओपन करता येतो. किंवा मोरमध्ये मोरमध्ये गेलं तर इथे पण तुम्हाला फॅमिली सर्वेचं रजिस्टर दिसते, त्यावरती क्लिक करा. आणि हे बघा, ही पूर्ण स्क्रीन या ठिकाणी ओपन झालेली आहे. तुम्ही सर्वे केलेला आहे ना, तर यामध्ये कुटुंब प्रमुख आणि त्या कुटुंबामध्ये Add केलेले सदस्य संख्या या ठिकाणी आलेलं आहे. ते कुटुंब चार जणांचं आहे, तीन जणांचं आहे, दोन जणांचं आहे, हे सर्व माहिती या ठिकाणी आलेली आहे. आता समजा एखादं कुटुंब चुकीने Add झालेलं असेल तर आपल्याला काय करायचं ते आता या ठिकाणी बघूया. जसं इथे बघा निळं निळं दिसतं, त्या कुटुंब प्रमुखाच्या नावासमोर हे निळं दिसतं, याला क्लिक करा. याला क्लिक केल्या केल्यानंतर ही पा संपूर्ण आता यांच्या कुटुंबामध्ये कुटुंब प्रमुखाला प पकडून चार जणं Add केलेली आहेत. एकूण चार जणांचं कुटुंब आहे, कुटुंब प्रमुख आणि तीन सदस्य, अशा प्रकारचं हे जे कुटुंब या ठिकाणी ओपन झालेलं आहे. आता मला delete करायचं आहे. अगदी असं असं जर मोबाईल पकडला तर आपल्या डाव्या हाताला इथे डिलीटचं ऑप्शन दिसते, त्या डिलीटचं ऑप्शनवरती तुम्ही क्लिक करा, तो सदस्य delete होईल. त्यानंतर दुसरा सदस्य delete करा, परत तिसरा सदस्य डिलीट करा. म्हणजे जेवढे तुम्ही सदस्य Add केले असेल किंवा तुम्हाला ह्या म्हणजे तुम्ही पहिल्यांदा लक्षात घ्या की तुम्हाला त्या कुटुंबामधला संपूर्ण कुटुंबच आपल्याला डिलीट करायचं आहे की काही सदस्य डिलीट करायचे आहे. जर तुम्हाला काही सदस्य डिलीट करायचे आहे तर ज्याचं जो डिलीट करायचा आहे त्याच्यासमोर हे डिलीटचं ऑप्शन दिलेलं आहे, त्याला क्लिक करा आणि त्याला डिलीट करा. परंतु संपूर्ण कुटुंब जर डिलीट करायचं असेल तर आपल्याला काळजी घेणं गरजेचं आहे की या ह्यामध्ये Add झालेले या कुटुंबामध्ये Add झालेले एक एक सदस्य आपल्याला डिलीट करायचे आहे आणि त्यानंतर थोडा वेळ थांबायचं आहे, पाच किंवा दहा मिनिटाचा अवधी त्यासाठी लागतो. त्यानंतर कुटुंब प्रमुखाच्या समोर या ठिकाणी आता बघा तुम्हाला सदस्यांच्या समोर डिलीटचं ऑप्शन दिसतो आहे, पण कुटुंब प्रमुखाच्या समोर डिलीटचं ऑप्शन दिसत नाही. म्हणून कुटुंबातले सद संपूर्ण सदस्य डिलीट झाल्यानंतर पाच दहा मिनटं तुम्ही थांबा, त्यानंतर सदस्यासमोर डिलीटचं ऑप्शन येईल आणि डिलीटचं ऑप्शन आल्यानंतर त्याला क्लिक करा आणि त्याचं नाव देखील, जो कुटुंब प्रमुख आहे त्याचं नाव देखील त्यामधनं डिलीट होईल. अशा प्रकारे आपण त्या मॉड्यूलमधलं म्हणजे एखादा सदस्य डिलीट करायचा आहे ते किंवा संपूर्ण कुटुंब कसं डिलीट करायचं आहे तर या पद्धतीने तुम्ही ते करू शकता. परंतु सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ही की पहिल्यांदा तुम्हाला सदस्यांना डिलीट करायचं आहे आणि त्यानंतरच कुटुंब प्रमुखाच्या समोर डिलीटचं ऑप्शन येईल आणि मग तुम्हाला ते कुटुंब प्रमुखाला डिलीट करून म्हणजे संपूर्ण कुटुंब डिलीट होईल. तुमच्या मॉड्यूलमधून तुम्ही जेव्हा हे लिस्ट ओपन कराल त्यावेळेस मग ते कुटुंब दिसणार नाही. Thank you.